ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण सर्वांगावर श्वेतकुष्ठ झालेल्या एका मंदमती ब्राह्मणाला श्रीगुरूंनी दिव्यदेही तर केलेच, शिवाय त्याच्यावर सरस्वती मातेची कृपा करून कवीश्वरही कसे केले ही कथा ऐकूया. नंदी नावाचा एक ब्राह्मण होता. त्याच्या सर्वांगावर श्वेतकुष्ठ झालं म्हणून तो तीन वर्षे तुळजापूरला जाऊन राहिला. तीन वर्षे खूप कष्ट सोसल्यानंतर त्याला जगदंबेचा निरोप झाला की चंदला परमेश्वरीजवळ जा. तिथे सात महिने पुरश्चरण केल्यानंतर खूप प्रकारचे कष्ट सोसल्यावर त्याला एक दिवस स्वप्न पडले की तू गाणगापूरला जा. तिथे श्रीगुरु हे त्रयमूर्तीचे अवतार आहेत, पण मनुष्यरूपाने ह्या पृथ्वीवर वावरत आहेत. असे स्वप्न पडल्यावर तो देवीला म्हणाला, जगन्माता तुळजाभवानीने तुझ्याकडे पाठवलं, आता तुझं दैवतपण कळलं. आम्हाला माणसाकडे पाठवतेस, माणसाकडे पाठवायला तुला काहीच कसे वाटत नाही? सात महिने उपवास केला, एवढे कष्ट केले, जर तुझ्या हातात नव्हतं तर पहिल्यांदाच का नाही सांगितलंस? मी प्राण देईल पण इथेच राहीन. असे म्हणून धरणे धरून तो देवीच्या दारात बसला. तेव्हा त्याला पुन्हा स्वप्न पडलं. तसंच तिथल्या भोप्यांना पण तेच स्वप्न पडलं. तेव्हा सगळे भोपे त्याला म्हणाले, देवीने जसा निरोप दिला आहे तसे कर, देवीला उगाच छळू नको. तू गेला नाहीस तर आम्ही तुला बाहेर काढू. इतके झाल्यावर त्याने पारणे केले आणि निरोप घेतला आणि गाणगापूरला आला. मठात जाऊन विचारलं तर भक्तांनी सांगितलं, श्रीगुरु संगमावर गेले आहेत. काल शिवरात्रीचा उपवास होता, आता पारणे करायला ते इतक्यात मठात येतीलच. एवढ्यात श्रीगुरु तिथे आले. गावातले लोक त्याला म्हणाले, थोडा दूर उभा राहा. ब्राह्मण चिंतेत होता. भक्तांनी श्रीगुरूंना ब्राह्मणाबद्दल सांगितलं तर श्रीगुरु श्रीगुरु म्हणाले, आम्ही जाणतो तो मनात शंका धरून आला आहे, बोलवा त्याला मठात. भक्तांनी धावत जाऊन त्याला बोलावलं. हा ब्राह्मण नमस्कार करत करत आला. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, देवीपासून मनुष्याकडे यावं लागलं ही शंका मनात धरून आला आहेस ना? ते ऐकून आपल्या मनातलं ओळखलं हे जाणून ब्राह्मणाने लोटांगण घातलं, क्षमा मागितली. म्हणाला, स्वामी, मी मोहाने अंध झालो आहे. तुझ्या दर्शनाने आता माझे डोळे उघडले. आज माझं नशीब उघडलं. तुझ्या दर्शनाने मी पुनीत झालो. आज माझे कुकर्म गेले.
परब्रह्माचे चरण दिसले. देवा, आता माझ्यावर कृपा कर. तुळजापूरला गेलो, नंतर नंतर चंदला परमेश्वरीजवळ गेलो, खूप कष्ट सहन केले. मी दैवही नाही म्हणून देवही मला उबगतात. आता मी तुमच्याकडे आलो आहे, पण मरणाचा निर्धार करूनच आलो आहे. आता फक्त एकच विनंती आहे की होय किंवा नाही हे निश्चित सांगा. दैवते आशेला लावून चाळवतात. मला आता या शरीराची चाड राहिली नाही. जे काही असेल ते लवकर सांग लवकर सांगा. असं करुणावचन ऐकून श्रीगुरूंनी हसून सोमनाथ ब्राह्मणाला बोलावलं आणि त्याला संगमावर नेऊन संकल्प सांगून षटकुळ तीर्थावर स्नान घालून अश्वत्थाची प्रदक्षिणा करायला सांगितले. तसेच त्याची वस्त्रे दूर फेकायला सांगितली आणि नवीन वस्त्र नेसवून ब्राह्मणाला पारण्यासाठी लवकर आणायला सांगितलं. त्याप्रमाणे दोघे संगमावर गेले. स्नान केलं तर ब्राह्मणाच्या शरीराचा वर्ण बदलला. अश्वत्थाला प्रदक्षिणा करायला लागल्यावर त्याचा देह सुवर्णाचा झाला. जीर्ण वस्त्र जिथे टाकली होती ती जमीन तात्काळ क्षारभूमी झाली. सोमनाथ ब्राह्मणाला घेऊन मठात आला. नंदी ब्राह्मण श्रीगुरूंच्या चरणी लागला. तिथल्या लोकांना आश्चर्य वाटलं. नंदी ब्राह्मणाने नमस्कार करून अपार स्तुती केली. त्याला आनंद झाला. श्रीगुरू त्याला म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण झाली ना? जा बरं, जाऊन बघ तुझं सर्वांग ठीक झालं आहे का ते. त्याप्रमाणे त्याने पाहिलं तर थोडा डाग शिल्लक राहिला होता. तो बघून त्याचं मन कचरलं. म्हणाला, देवा, थोडं तरी कशाला शिल्लक ठेवलंस? श्रीगुरू म्हणाले, मनात संशय धरून आला होतास ना, मनुष्य काय करेल म्हणून. आता त्याला एक उपाय आहे, आमच्यावर कवण कर. तो म्हणाला, मी तर मंदमती, मला कवित्व कुठून येणार? तेव्हा श्रीगुरूंनी तोंड उघडायला सांगितलं आणि त्याच्या तोंडात विभूती टाकली. तर ब्राह्मणाला सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद मिळून ज्ञान प्राप्त झालं आणि श्रीगुरूंच्या चरणावर मस्तक ठेवून तो श्रीगुरूंची नाना प्रकारे स्तुती स्तोत्र गाऊ लागला. लोक तटस्थ होऊन पाहत होते. त्याची स्तोत्रे ऐकून श्रीगुरूंना आनंद झाला. प्रसन्न होऊन ते भक्तांना म्हणाले, याला आजपासून कवीश्वर असं म्हणा. श्रीगुरूंनी त्याला कवी बसवरस असे नाव दिले. त्यानंतर त्याच्या जांघेतला डाग पण निघून गेला. नंदीला आनंद झाला. श्रीगुरूंची सेवा करत त्यानंतर तो गाणगापुरातच राहिला. मूकम करोति वाचालम हे वचन श्रीगुरूंनी इथे खरे करून दाखवले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.